खरं तर मंचर न नगरपंचायत नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स जेव्हा मी फिरते तेव्हा अतिशय सुरेख आहे. बऱ्यापैकी शंभर टक्के मंचर कव्हर करून झालेला आहे.
नगराध्यक्ष पदासोबत इतरही तुम्ही अर्ज भरलाय कोणता?
अं, इतर म्हणजे ऑप्शनल म्हणून मी फक्त नग न- नगरसेवकाचा फॉर्म आज भरलेला आहे, परंतु माझी तीव्र इच्छा नगराध्यक्षपद लढवायचीच आहे.
तुम्ही दोन अर्ज उमेदवारी अर्ज भरलेत. एक अर्ज नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीसाठी भरला, दुसरा अर्ज कोणत्या प्रभागातून अ, भरलाय तो सांगा.
दुसरा अर्ज प्रभाग क्रमांक नऊ मधून भरलेला आहे आणि दोन्ही अर्ज मी अपक्षच भरलेले आहे.
अ, तुम्ही अ, शिंदे यांच्या शिवसेनेचा महिला तालुका अध्यक्ष आहात.
हो.
एबी फॉर्म जोडलाय का, त्याबाबत सविस्तर सांगा.
नाही, एबी फॉर्म मी पक्षाने दिलेलाही नाही, पक्षाकडे मीही मागणी केलेली नाहीये. खऱ्या अर्थाने पक्षात जेव्हा प्रवेश केला त्यानंतर कसल्याही प्रकारचं संभाषण या पक्षाचे पदाधिकारी आणि माझ्यामध्ये या निवडणुकीबद्दल झालेलं नाहीये. मी माझी इच्छा व्यक्त केलेली होती, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स आलेला नाही. निवडणुकीचे फॉर्म भरायच्या दिवसापर्यंत तालुका अध्यक्ष म्हणत होते की अजून आमचं कन्फर्म नाही येत आहे, कन्फर्म अजून झालेलं नाहीये, तुम्ही अं, कळेल तुम्हाला, म्हणजे आत्ताच तुमचं मत व्यक्त करू नका, कळेल तुम्हाला.
आता हे जे आहे पक्षाकडून दबाव आला, तुम्ही थांबणार आहात का?
नाही, दबाव पक्षाकडून शक्यतो नाही, म्हणजे माझा पूर्ण नकारच आहे. दबाव कोणी घालायला येऊ पण शकत नाही माझ्यापर्यंत आणि माझी इच्छा लढायचीच आहे.